जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड येथे श्री गणेश जन्मोत्सव निमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व सोनाई गार्डनचा चंदर गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 2 मधून पाहिले. मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये बकासूरच्या गटाला कोणीही गाडी झुपली नाहीये, त्यामुळे यावरूनच बकासूरची दहशत काय आहे ते आपल्याला लक्षात येतेच. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व चंदरच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता आज बकासूर आणि चंदर मोजे सासवड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.